काँग्रेस इतर पक्षाचे अनेक नगरसेवक सरपंच जिल्हा प्रमुख आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला तालुका प्रमुख आणि हजारो लोकांनी शिवसैनिकांनी माझ्या लाडक्या बहिणी महिलांनी युवकांनी देखील शिवसेनेमध्ये दे प्रवेश केला आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो ओढा आहे तो आपण पाहताय की दररोज शिवसेनेमध्ये लोक येत आहेत कारण शिवसेना हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे आनंदगे साहेबांचा विचार घेऊन पुढे आहे विकासाचा विचार घेऊन पुढे आहे आणि म्हणून मागच्या अडीच वर्षात तीन वर्षाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं पर्व आलं आता आणि त्याचबरोबर एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजने सारख्या आणि आता हे दुसरं पर्व आता सुरू झालंय दुसरी इनिंग आमची सुरू झाली आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आम्ही टीम म्हणून काम करतोय डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट आम्ही विकासाला चालना देणं या राज्याला पुढे घेऊन जाणं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस च स्वप्न त्यामध्ये महाराष्ट्राचं मोठं योगदान राहणार आहे कॉन्ट्रीशन राहणार आहे आणि म्हणून हे सगळं जे आहे विकासाची गंगा आणण्याचं काम महायुती करते म्हणून हे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि आम्ही लोकसभा महायुती म्हणून लढलो विधानसभा महायुती म्हणून लढलो आणि मोठ्या प्रमाणात जिंकलो आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती म्हणून आम्ही लढणार आणि जिंकणे निवडणुकीची तयारी आम्ही कधी करत नाही करायला लागत नाही कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही ट्वेंटी फोर बाय सेव्हन वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस आमचं शिवसेनेच काम सुरू असतं आणि त्यामुळे निवडणुका ची भीती आम्हाला नसते कारण निवडणुका आल्यानंतर महाविकास आघाडी इंडिया अलायन्स आपली आपली छत्र्या उघडतात दुकानं उघडतात कार्यालय उघडतात निवडणुका झाल्या की बंद करतात असं आमचं नाही आणि त्यामुळे या ठिकाणी लोकांचं मी स्वागत केलेलं आहे राजीनामा मागितला आहे सोबतच तुमची ऍक्टिंग सुद्धा त्यांनी केलेली आहे त्यांना फक्त ऍक्टिंगच येते काम आम्ही करतो त्यांना नक्कल करता येते त्याला अक्कल लागते काम करणारे आम्ही लोक आहोत वर उतरून काम करणारे लोक आहोत घरात बसणारे आम्ही लोक नाही आणि म्हणून त्यांनी काय दादा भुसेनचा राजीनामा मागायचा त्यांना काय अधिकार आहे युती बाबत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि हिंदीचा विषय आहे हिंदीच्या विषयाबद्दल जे हिंदी हिंदी काही चर्चा सुरू आहे जेव्हा महाविकास आघाडीच्या काळात माशेलकर कमिटीचा अहवाल कोणी स्वीकार केला कोणी स्वीकृत केला हिंदी अनिवार्य करा म्हणून मराठी इंग्रजी हिंदी हा अहवाल स्वीकृत कोणी केला त्यावेळेच्या सत्तेच्या बाहेर गेल्यानंतर दुसरी भूमिका ही दुटप्पी भूमिका घेणारे जे राज्यकर्ते आहेत जे पक्ष आहेत यांना जनता जाणून आहे जन हे जनता आहे सब आहे आणि जनता त्यांना याला रोकटोक उत्तर दे पाच तारखेला उत्तर दे पाच तारखेला मोर्चा येतो आहे आणि त्या पाठोवीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती बाबत सुद्धा संवाद झाल्याचं संजय राऊत म्हणतात आणि त्यांची तशी मानसिकता हे बघा हे बघा किती उतावीळ झालेत किती आर्थिक झालेत हे का वेळ आली एका या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते ज्या पक्षाला तुम्ही समजत होते आज युती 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 करा युती करा युती करा म्हणून पाळी का आली आत्मचिंतन केलं पाहिजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं परंतु आम्ही मराठी सक्तीची केली आहे म हिंदी सक्तीची नाही मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं स्टेक होल्डर जे आहे त्यांच्याशी बोला आणि आम्ही एवढंच सांगतो मराठी मुलांच्या हिताचा मराठी भाषेचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचाच निर्णय आमचं सरकार घेईल आम्ही पहिल्या दिवसापासून कुठेही अहंकार त्या लोकांसारखा बाळगला नाही जसं अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द तात्काळ आम्ही काढून टाकला आणि या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील आणि तो या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मराठी भाषेच्या आणि मराठी मुलांच्या हिताचाच असेल एवढंच सांगतो अरे आम्हाला काय करायचंय लोकशाहीमध्ये कोणी आंदोलन करू शकतो लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाबरोबर युती करू शकतो हे दोन हजार एकोणीस ला पाहिलं ना दोन हजार एकोणीस ला ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खूप असला ज्या काँग्रेसने काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर तुम्ही बरोबर केला हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि त्याच तुम्हाला जे केलं कृत्य बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं हिंदुत्वाचे विचार सोडण्याचं मराठी माणसाची विश्वासघात करणे त्याला तुम्हाला फळ पण भेटलं त्यामुळे याच्यामध्ये आम्हाला कुठलाही आक्षेप नाही लोकशाहीमध्ये कुणीही कुणाबरोबरही युती करू शकतो कोणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करू शकतो त्यामुळे आमच्या सरकारमध्ये लोकशाही आहे आणि पूर्वी पाहिलं आपण कि ते तुमच्या तर पत्रकारांना जेलमध्ये टाकला ना अर्णब अर गोस्वामी तो राहुल काय कुलकर्णी का कुलकर काय टाकला का ना कोणी टाकलं मग ती काही लोकशाही होती म्हणून आम्ही एवढंच आहे प्रामाणिकपणे आमचा अजेंडा एक आहे की लोकां या राज्याची सेवा करणं या राज्याचा विकास करणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणं राज ठाकरे मित्र आहेत तुमचे व तुम्ही पुढाकार घेऊन त्यांना त्याचे प्रश्न त्यांचे आहे माशे कमिटी असेल किंवा इतर तुम्ही जो दावा करताय राज ठाकरेंची तुम्ही भेट घेऊन समजावून का सांगत नाही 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 राज ठाकरेंच्या बरोबर शिक्षण मंत्री दादा भुसे स्वतः भेटले जाऊ मी त्यांच्याशी बोलेन आणि याच्यामध्ये कुठलाही कमीपणाचं नाही मी तर त्यांच्याकडे स्वतः त्यांच्या घरी गेलेलो आहे ते माझ्याकडे आलेले आहेत आणि जेव्हा प्रश्नां कुठल्याही राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांचा विषय येतो समस्यांचा विषय येतो त्यावेळेस राज ठाकरेजी मोकळ्या मनाने लोकांच्या पाठीशी राहतात लोकांशी बाजू मानतात आणि ते सरकारशी संवाद साधतात आणि आम्हालाही कुठलं असं इगो नाहीये मुख्यमंत्री देवेंद्रजींना नाही आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मलाही नव्हता आजही नाहीये त्यामुळे चर्चेतून प्रश्न सुटतात त्यामुळे आम्हाला कुठलाही यामध्ये बिलकुल नाही आडमुठेपणाचं धोरण आम्ही भूमिका घेतलेली नाही तुम्हाला सांगतो ज्यावेळेस तत्काळ ही, ही। थोडी चर्चा सुरू झाल्यानंतर शिक्षण विभागाने आणि मुख्यमंत्री मोदयाने आणि आमच्या दादा अनिवार्य शब्द काढून टाकला आता हे मराठी सक्तीची आहे आणि मरा हिंदी सक्तीची नाही त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कुणी दिला त्या मी मुख्यमंत्री होतो आज मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन किंवा विश्व मराठी साहित्य संमेलन कुणी भरवलं त्यामुळे मराठी भाषेच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये कुठली तडजोड आम्ही केलेली नाही आणि करणारही नाही शेवटचा शेवटचा मराठी प्रश्न असा आहे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे कोणीही वादग्रस्त माणसं किंवा यापूर्वी असं झालंय काँग्रेसच्या काळात झालाय महाविकास आघाडीमध्ये झालाय कोणीही वादग्रस्त माणसं अशा पद्धतीनं तुमच्या म्हणजे तुम्हाला माहिती नसतील अशी वादग्रस्त माणसं येऊ नये अशा काही सूचना तुम्ही दिल्या आहेत का हा बिलकुल वादग्रस्त कशाला आपण वादग्रस्त वादात पडणारे लोक आम्ही नाही आहोत परंतु स्थानिक पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी याच लक्ष ठेवलं पाहिजे की या शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आला पाहिजे